तसं तुम्ही बघितलं तर या भागामध्ये कारखानदारी फार मोठी आहे. या भारतामध्ये एखाद्या जिल्ह्यामध्ये सगळ्यात जास्त कारखाने कुठे असतील तर ते आपल्या या सोलापूर जिल्ह्यामध्ये आहे. आणि इथं असणारा प्रत्येक कारखाना जेव्हा केव्हा अडचणीत आलाय तेव्हा त्या कारखान्याला जर कुणी मदत केली असेल तर ती आदरणीय पवार साहेबांनी तिथं मदत केलेली आहे. एकोणीसशे बहात्तरच्या दुष्काळामध्ये पवार साहेबांनी इथं लक्ष घातलं होतं. खासदार असताना सुद्धा या परिसरामध्ये लक्ष घातलं होतं. जेव्हा केव्हा दुष्काळ असेल तेव्हा लोकांना इथं मदत केली. या महाराष्ट्रामध्ये असा कुठलाही व्यक्ती नसेल ज्यांना पवार साहेबांनी प्रत्यक्ष अप्रत्यक्षपणे त्यांनी आणलेल्या योजनेतून स्पर्श केला नाही, असा कुठलाही व्यक्ती आपल्याला भेटणार नाही. अहो तुम्ही शेततळी घ्या, ते धोरण आदरणीय पवार साहेबांनी पहिल्यांदा आणलं. फळबागा रोजगार हमी योजनेच्या अंतर्गत जर मदत कुणी शेतकऱ्याला दिली असेल तर ते आदरणीय पवार साहेबांनी त्या काळामध्ये दिली. जेव्हा ऊसाचा शेतकरी अडचणीत आला तेव्हा साहेबांनी मदत केली. कांद्याचा शेतकरी अडचणीत आला तेव्हा साहेबांनी मदत केली. दूध उत्पादक शेतकरी असेल, त्यांचे मुलं असतील त्यांच्या शिक्षणासाठी तर पवार साहेबांनी महिला धोरणापासून एस सी एस टी समाजापर्यंत सर्व समाजासाठी जे जे काय करता येईल ते प्रामाणिकपणे केलं. आणि म्हणून तुम्हाला सांगतो, असं एक सुद्धा व्यक्ती या महाराष्ट्रामध्ये नसेल ज्याला पवार साहेबांनी प्रत्यक्ष अप्रत्यक्षपणे तिथं स्पर्श केला नाही. ही ताकद आदरणीय पवार साहेबांची आहे.